नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
विकासाच्या गोष्टी असतात मला सांगा. एकूणच इथल्या पर्यावरणाचा त्रास होत असेल तर ते थांबवले जाईल, वादविवाद मिटवले जातील, समाजाला निश्चितपणे जीवनाचा मार्ग समजून सांगितला जाईल आणि त्या ज्या अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न होईल. आता नारायणजी मानकर तर ते कुठल्या पक्षाशी मला घेणं देणं नाही, एक एकेकाली माझ्याबरोबर काम केलेला कार्यकर्ता म्हणून आणि ह्या वसई विरार ह्या शहराचे ते महापौर होते म्हणून त्याच्याकडे जबाबदारी दिली की अशा सगळ्याच छोट्या छोट्या समाजाच्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांना प्रत्येकाला असं वाटतं आपल्या समाजाचा एखादा व्हावा, हो का होऊ नये, म्हणून ती माहिती घेऊन आल्यानंतर माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याबरोबर बैठक लावून सगळ्यांना एकत्र बोलून आणि एकाच स्ट्रोक सहीमध्ये सगळ्यांना प्लॉट मिळतील असा बंदोबस्त करू आम्ही.
सर, आपण एक चांगला उपक्रम घेतला पालघर जिल्ह्यामध्ये प्लास्टिक त्याची अंमलबजावणी जी चालू आहे, तर
हो, चालू आहे, अवेअरनेस चालू आहे, जागृती चालू आहे, प्लास्टिक मुक्त आणि दुर्गंधी मुक्त पालघर आणि त्याला यश मिळेल.
Thank you.